नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज होळी आहे. आता होळी आपण जाळतो, त्याच्या पाठीमागं वेगवेगळ्या कथा असतात. म्हणजे नेमकी होळी करतोय का आपण, होळी आपण जाळतो, त्याच्यात वेगवेगळी सरपण टाकतो, तर त्याच्या पाठीमागचं कारण आपण समजून घेतलं आहे का, नेमकं होळी का करतोय आपण? तर तुम्हाला मी त्याची थोडी माहिती देतो, देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे इतका काय माझा मोठा अभ्यास नाही, परंतु जितका अभ्यास मला केला आहे मी थोडा, त्याच्यातलं थोडं एक सांगतो कारण तुम्हाला होळीचं. आता एक राजा होता हिरण्यकश्यपू. हिरण्यकश्यपू राजा होता. आता तुम्हाला आता माहिती आहे, हिरण्यकश्यपू त्यांनी खूप तपश्चर्या केली, वरदान मागितलं, मला अस्त्राने नाही, शा कुठल्या शस्त्राने नाही मारायचं, मला कुठल्या प्राण्याकडून मरण नाही झालं पाहिजे, मला दिवसाही मरण आलं नाही पाहिजे, रात्रीचंही मरण आलं नाही पाहिजे. म्हणजे त्यांनी जे जे असे देवालासुद्धा संकटात पाडण्याचे प्रयत्न केले का. आता देवाने पण विचार केला याला वरदान काय द्यायचं. मग त्याचा मुलगा होता भक्त प्रल्हाद. सगळ्यांनी गोष्ट वाचल्या असतील बऱ्याचशा. भक्त प्रल्हाद होता तो विष्णू देवाची शिश भक्ती करायचं, विष्णूची भक्ती करायचा. आणि ते हिरण्यकश्यपला ते नव्हतं, त्यांनी भरपूर प्लॅन केले त्याला मारण्याचे, कुठं तेलात टाकलं तर कुठं काय केलं तर काय. तर त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो. होळी साजरी करण्याचं कारण समजून घ्या. हिरण्यकश्यपूला मारण्याचा बरंच बराचसा प्रयत्न केला भक्त प्रल्हादाला मारण्याचा हिरण्यकश्यपूने नाही. मग त्या हिरण्यकश्यपूची एक बहीण होती होलिका. आता भक्त प्रल्हाद, होलिका आणि हिरण्यकश्यपू ही पहिली समजून घ्या ही माहिती. भक्त प्रल्हाद हिरण्यकश्यपूचा मुलगा, होळी होलिका नाव तिचं, होलिका नाव हिरण्यकश्यपूची बहीण. तर भक्त प्रल्हादाकडं शाल असायची एक, ती शाल वरदानाने त्याला भेटली होती. तर ती जोपर्यंत शाल आपल्या अंगावरती आहे ना तोपर्यंत त्याला कुठलंच संकट येऊ शकत नव्हतं. भक भक्त प्रल्हादाला त्याला टाका, आगीत टाका. मग यांनी काय केलं, याला काय होत नाही म्हणून त्या होलिकाला त्या भक्त प्रल्हादाच्या पाशी बसवलं, ती शाल दोघींवरती टाकली आणि आग लावून दिली. आग लावून दिल्यानंतर वारा आला, ती होलिकाच्या अंगावरून शाल उडाली, ती फक्त भक्त प्रल्हादाच्या अंगावर राहिली आणि ती होलिका त्या जाळामध्ये भस्म झाली. बारकाईनं ऐका, होलिका ही हिरण्यकश्यपूची बहीण, ती त्या जाळामध्ये नष्ट झाली भक्त प्रल्हादाबरोबर. ती शाल तिच्या अंगावरती राहिली नाही म्हणून ती जळाली, म्हणून आपण ती होळी साजरी करतोय. हा माझा थोडासा छोटासा अभ्यास तुम्हाला सांगण्यासाठी होता. तर पुन्हा माझं सांगणं असंच आहे, मी माझा विचार तर मांडला आहे, तुम्हाला पटला आहे तुमच्या बुद्धीला पटलात तर घ्या, नाहीतर इकडून ऐका, इकडून सोडून द्या. आज होळी आहे, आज सर्वांनी होळी साजरी करा. होळीच्या तुम्हाला, तुमच्या कुटुंबांना, सर्वांना भरपूर शुभेच्छा.